भारतीय ग्रामीण शिक्षण प्रसारक मंडळ चंद्रपूर द्वारा संचालित भवानजीभाई चव्हाण हायस्कूल कनिष्ठ विद्यालय. ज्ञान दिल्याने, ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, ज्ञानाचे मंदिर हे, सत्य सेवा होणं सुंदर हे. सुंदर अशा भवानजीभाई चव्हाण हायस्कूलमधील तुम्हा गुणी विद्यार्थ्यांना आणि सर्व गुरुजनांना वंदन करून ज्ञानेश्वर मिडगुलेचा पुण्याहून तुम्हाला मनापासून मनपूर्वक नमस्कार. मुलांनो, आजकाल बघा, जो माणूस पायानं चालतो तो ठराविक अंतर गाठतो. तुम्ही कशाने चालता? जो माणूस पायानं चालतो तो ठराविक अंतर गाठतो, परंतु जो माणूस डोक्यानं चालतो तो निश्चितच आपलं ध्येय गाठतो. मी तुम्हाला थोड्याच वेळामध्ये थोडं तरी डोक्यानं चालायचा मार्ग सांगणार आहे. डोक्यानं म्हणजे बारक्या डोक्यावर नाही बरं का, डोक्यानं म्हणजे नीट सरळ अभ्यासामध्ये डोकं वापरूनच जीवनामध्ये तुमच्यातला प्रत्येकजण चांगला, मोठा आणि यशस्वी माणूस होऊ शकतो हा विश्वास देण्यासाठी मी तुमच्या समोर उभा आहे. बऱ्याच वेळा मुलांना असं वाटतं, अरे आम्ही गरिबाचे, आम्ही खूप कमी हुशार, मी काळा, मी गोरा, मी बुटका, मी लुकडा, मी कसा मोठा होणार? तुमच्यातला प्रत्येकजण मोठा होणार. बऱ्याच वेळा आपला भय असतं, अरे आम्ही मराठी शाळेमध्ये शिकतो, बाकीची पोरं हाय फाय इंग्लिश शाळेमध्ये जातात, त्यांना तिकडे काय काय खायला मिळतं, आम्हाला इकडे सुकडी खायला मिळते, पण आम्हाला जे फुकटचा भात खायला मिळतो ना, त्याची किंमत फार मोठी असते. कारण इंग्लिश शाळेमध्ये जाणाऱ्या मुलाला लहानपणाचा जो पाया असतो ना, आपली मातृभाषा, जरा ताट बसा, ताट बसा. माणूस जीवनामध्ये दोनच प्रकारे मोठा होऊ शकतो. किती प्रकारे? एक शिकून आणि दुसरं सवरून. शिकून म्हणजे आता तुम्ही शिकताय ते शिक्षण. मुलांनो, शिक्षण म्हणजे शून्यातून विश्व निर्माण करण्याचा मार्ग. शिक्षण म्हणजे सुतावरून स्वर्ग गाठण्याचा मार्ग. लोक मेल्यावर स्वर्गात जाण्याची इच्छा व्यक्त करतात, पण शिकला सवरलेला माणूस या पृथ्वी तलावर स्वर्ग निर्माण करू शकतो. इतकी ताकद या शिक्षणामध्ये असते, पण त्याची तुम्हाला माहिती नसते, माहीत नसतं. म्हणून तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होऊ शकतो, फक्त तुम्ही जरा मन लावून. तुम्ही पाऊस पडताना पाहिला पाऊस, पावसाचे काही थेंब मातीमध्ये पडतात, विरून जातात. काही जण लोहाराच्या तपत्या अग्नीवर पडतात, बाष्पीभवन होतं. काही जण सापाच्या तोंडामध्ये पडतात, त्याचं विष होतं. एखादा थेंब शिंपल्यामध्ये पडतो त्याचा मोती होतो. माझ्या विचाराचा एखादा सकारात्मक थेंब तुमच्या कानाच्या शिंपल्यामध्ये पडला तर तुमच्या जीवनाचं सोनं होईल, हा विश्वास आहे. काय झालं, एकदा शाळेमध्ये रामनवमीचा दिवस होता. सरांनी सांगितलं रामायणाबद्दल बोला. हे रामाचा जन्म, सीता स्वयंवर, लंका दहन, रावणाचा वध, सेतुबंधन, रावणाला कोणी मारलं, कसं मारलं, सगळं सगळं सांगितलं. पण दोन मुलांचं लक्ष नव्हतं, एक दुसऱ्याला मारत होतं, एक पुढून दुसरा, बाळा रावणाला कोणी मारलं रे? आता मी अख्खं रामायण सांगितलं, रावणाला कोणी मारलं? तो म्हणतो मी नाही मारलं, कारण त्याचं लक्ष नव्हतं, तो त्याला मारत होता. म्हणून तुमचं लक्ष काय आहे सध्या? TV, mobile, DJ, पाटलांचा बैलगाडा. काय लक्ष तुमचं सध्या? तुमचं लक्ष आहे सध्या शिक्षण. मुलांनो, शिक्षण, विद्या हे गरिबाचं धन आहे. विद्या हे गरिबाचं धन आहे, श्रीमंतांचा अलंकार आहे. आणि असं धन आहे जगातला कोणताही चोरटा तुमच्यापासून हिरावू शकत नाही. तुमच्या खिशामध्ये 100ची नोट असली, कोणीतरी दोन ठोके मारून काढून घेऊ शकतो, पण तुमच्या डोक्यामध्ये एखादा अभंग, एखादी कविता, एकोणतीसचा पाढा असला तर कोणीही काढून घेऊ शकत नाही. मला सांगा, तुमच्या दोन कविता कुणाच्या पाठ आहेत का? दोन कविता, दोन अभंग, अभंग नाही. मग तुमचं काय पाठ आहे? फक्त शांताबाई. काय पाठ आहे तुमचं? तुम्ही शाळेमध्ये शिक्षण घेता ते मन लावून शिकत नाही असं मला वाटतं. तुम्ही मीराबाई नाव ऐकलं? मीराबाई, मीराबाई ऐकलं का? कोण होती? संत होती, बरोबर. मीराबाईचं एक भजन आहे, दोन ओळीचं भजन आहे. ते तुम्ही दोन ओळी माझ्या मागं म्हणा. ते मागं म्हणताना त्याचा अर्थ काय होतोय तो डोक्यात घ्या. बघा, मीराबाईचं भजन होतं, जैसी लागी लगन म्हणा, मीरा हो गई मगन, वो तो गली गली हरी गुण गाने लगी. काय एक दोन मुली नुसत्या गालात हसल्या, त्या म्हटल्याच नाही. आता मी कुठं तुम्हाला मुन्नी बदनामी म्हणायला सांगितलंय? संतांचा अभंग एखादं चांगलं तोंडामध्ये आलं, मनामध्ये रुळलं तर तो अभंग तुमचं जीवन कधीच भंग करणार नाही. याचा अर्थ काय होतो? जैसी लागी लगन म्हणजे मीराबाईला श्रीकृष्णाच्या भक्तीची एवढी गोडी निर्माण झाली होती, आवड निर्माण होत झाली होती. तशी गोडी जर तुम्हाला अभ्यासाची निर्माण झाली आणि मीरा हो गई मगन, म्हणजे मीराबाई श्रीकृष्णाच्या भक्तीमध्ये एवढी लीन तल्लीन मग्न झाली होती, तर तसेच जर तुम्ही अभ्यासामध्ये मग्न झाला तर जगातली कोणतीही शक्ती तुम्हाला मोठं होण्यापासून रोखू शकत नाही. असं होणार आहे का? एखादा चीनचा सैनिक येईल, पाकिस्तानचा आतंकवादी येईल आणि म्हणेल, रे बाळ्या घालू का गोळ्या, लय अभ्यास करून कॅप्टन होऊ नको, कलेक्टर होऊ नको, म्हणणार आहे का? जगातली कोणतीही शक्ती तुम्हाला मोठं होण्यापासून रोखू शकत नाही. पण काही शत्रू आहेत आणि ते शत्रू तुमच्या आतमध्ये आहेत. कोणते कोणते शत्रू आहेत तुमच्या आतमध्ये?
आळस, कंटाळा, बेफिकिरी, नाही अभ्यास केला तर काय सर थोडंसं रागावतील. मुलांना तुमच्या माहितीसाठी सांगतो, सरांचं काय बिघडणार नसतं. तुम्हाला मोठं व्हायचं असेल आतले शत्रू पहिले बाहेर काढा आणि त्यापेक्षा भयंकर डेंजर महाविघातक असे काही तुमचे दुश्मन आहेत. ते दुश्मन तुम्हाला आयुष्यामध्ये मोठं होऊन देणार नाहीत. कोण कोण दुश्मन आहेत माहिती आहे का तुम्हाला? माहिती आहे? ज्याने दुश्मन आहेत, जीवापेक्षा प्रिय, फार आवडतात तुम्हाला. अभ्यास गृहपाठ सोडून तुम्ही 7 ते 7:30, 8 ते 8:30 याच्या पुढं टुळू टुळू बघत असता आणि म्हणता तुझ्या जीव रंगला. कोण तो? टीव्ही. नका बघू टीव्हीतल्या मालिका. काय मालिका असतात टीव्हीतल्या मालिका? काय असतात? ह्या बाईनं त्या बाईची घोडी कशी करायची आणि दुसरीनं घोडी कशी करायची, याच्या पलीकडे काय मालिका असतात का? नका टाइमपास करू. त्याच मालिका बघून तुमच्या डोक्यात तेच येतंय. टीव्हीतल्या मालिकांची नावं काय असतात? एवढी विचित्र नावं असतात, ती जर तुम्ही डोक्यात घेतली ना तर तुमचं बघा, एका मालिकेचं नाव काय होतं माहिती आहे का? एक शिक्षिका एवढी अडाणी असते का? एक पैलवान एवढा भोळा असतो का? पण एक मालिका होती बघा, तुम्ही बघितली असेल जर टीव्हीत, माझ्या नवऱ्याची बायको. आता बघायची का बायको नवऱ्याला? मग कशाला शिकायचे? नका शिकू. तुम्हाला जर मालिका बघायची असेल तर एखादी मालिका नक्की बघा. स्वराज्य रक्षक संभाजी पाहिली का कोणी? पाहिली ना? नाही पाहिली? देव धर्म आणि देशासाठी प्राण घेतले हाती, शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती, जगून मरावं मरून जगावं हेच आम्हाला ठावं. 39 दिवस आमच्या राजाचे त्या औरंगजेबाने हाल हाल करून मारले, पण त्या औरंगजेबाचं कुठं थडगं सुद्धा नाही. पण आमच्या राजाची प्रत्येक वर्षी जयंती पुण्यतिथी साजरी होते. वढू तुळापूर नाव ऐकलंय का तुम्ही? ज्या प्रदेशामध्ये राजांचे तुकडे तुकडे करून फेकून दिलं आणि त्या त्या ज्या लोकांनी तुकडे तुकडे करून गोळा केले त्यांना त्यांचं नाव पडलं शिवले, आणि ज्यांनी त्यांचा भंडारा म्हणजे धावा घातला त्यांचं आडनाव पडलं भंडारे. हे वढू बुद्रुक गाव, त्या राजांची समाधी आहे. प्रत्येक वर्षी महाराष्ट्रातून दर महिन्याला लोक येतात, महाराष्ट्राची पुण्यतिथी साजरी होते, पण त्या औरंगजेबाचं कुठं थडगं सुद्धा नाही. मग मरावं परी कर्तृत्वे वरावं, दुसऱ्यासाठी जगला तो जगला, समाजासाठी जगला तो जगला, दुसऱ्यासाठी स्वतःसाठी जगला तो मेला. या देशासाठी ज्यांनी बलिदान दिलं त्यांची पुण्यतिथी जयंती साजरी होते. त्यांची नावं आज कितीतरी वर्ष काढली जातात. मला सांग बाई, हे मोबाईल हातात धरणारी, तुझ्या आजीच्या आजीचं नाव काय? तुझ्या आज्याच्या आज्याचं नाव काय? आपल्या आज्याच्या आज्याची नावं आपल्याला माहीत नसतात, पण या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले किंवा महात्मा गांधी, महात्मा फुले यांची जयंती ती आपण का साजरी करतो? तर त्यांनी तुमच्यासाठी काय केलंय? सावित्रीबाई फुलेंनी तुमच्यासाठी लोकांना त्यांनी शेण खाल्लंय, त्यांच्या अंगावर शेण टाकलं, कपडे बदलली, पण मुलींना शिकवलं. मुलींना शिकवून मुली तर खरोखर शिकतात, पण काय झालंय अलीकडली आमच्या 70पेक्षा 35ची पिढी हुशार आहे, 35पेक्षा ही 15ची पिढी हुशार आहे, 9 6 15, 15ची पिढी हुशार आहे. पण भानगड काय झाली, ती जरा जास्तच हुशार आहे. जे चांगलं एकतर यांच्यापर्यंत पोहोचत नाही, पोहोचलं तरी ते डोक्यातच घेत नाही. संतांचे अभंग, संतांचे अभंग 700 वर्षानंतर प्रत्येक गावामध्ये काकडा भजन, हरिपाठ, परिपाठ, कीर्तन गायले जातात, ते ताजे तवाने वाटतात. आणि मुलांना अभंग या शब्दाचाच अर्थ असा आहे, ज्याच्या जीवनामध्ये दोन अभंग फक्त पाठ असतील आणि त्या दोन अभंगाच्या एका चरणाप्रमाणे वागण्याचा, जगण्याचा प्रयत्न केला, तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होऊ शकतो. हा आत्मविश्वास देण्यासाठी मी तुमच्या समोर आलेला आहे. बघा, माणसाला जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी माणसाजवळ आत्मविश्वास हवा आणि तो आत्मविश्वास मिळवण्यासाठी थोडा तरी संतांचा आणि शिवरायांचा इतिहास ज्ञात हवा. तुम्हाला पहिलंच सांगितलं, जगावं कसं, जगावं कसं आम्हाला छत्रपती शिवरायांनी शिकवलं, मारावं कसं हे शंभूराजांनी शिकवलं आणि वागावं कसं हे आम्हाला संत समाज सुधारकांनी शिकवलं. पण त्यातलं आम्ही काही डोक्यात घेत नाही. आमच्या डोक्यामध्ये त्या टीव्हीतली शांताबाई. मला सांगा, संतांचे अभंग 700 वर्षानंतर प्रत्येक गावात गायले जातात, ताजे तवाने वाटतात, सुंदर ते ध्यान, रूप पाहता लोचने अवघाचे संसार, इवलेसे रोप जे का रंजले गांजले, आज 700 वर्षानंतरही प्रत्येक गावात गायले जातात, ताजे तवाने वाटतात. हे बाळा, रावणाला कोणी मारलं रे? हा, तू त्याला मारलं नाही का, रावणाला नाही मारलं. रावणापर्यंत तू पोहोचू शकत नाही, कारण तुझं शाळेत लक्ष नसतं, रावण कुठं तुला सापडणार. तुमचं लक्ष काय आहे सध्या? मोबाईल, टीव्ही, डीजे, काय लक्ष आहे तुमचं? लक्ष आहे शिक्षण. मित्रांनो, शिक्षण म्हणजे गरिबाची विद्या म्हणजे गरिबाचं धन आहे आणि श्रीमंतांचा अलंकार आहे, असं धन आहे. आणि कोणतीही बहुमजली उत्तुंग इमारत उभारण्यासाठी पाया पक्का असावा लागतो. असं होतंय का? 1000 फुटाचा पुतळा उभारायचा आहे आणि तो सरळ असावा, त्याच्या पायाला अर्ध वजन असावं लागतं. आणि हे प्राथमिक शिक्षण, हायस्कूलपर्यंत शिक्षण तुमच्या जीवनाचा पाया आहे. तुम्हाला अभंग येत नाही, त्यामुळे तुम्हाला फक्त मी 2-4 ओळी मारू म्हणाल का? म्हणाल का? कारण काय, अभंगाच्या चाली, अभंगाचा अर्थ, संतांच्या वाङ्मयाचा अर्थ, संतांच्या वाङ्मयामध्ये फक्त अभंग नाही, याच्यामध्ये पदे, दोहे, ओव्या, श्लोक, गवळण, भारूड याच्या चाली चांगल्या असतात, याचा अर्थ चांगला असतो, पण ते तुमच्या डोक्यात बसत नाही. तुमच्या डोक्यामधली ती शांताबाई गेली, आला बाबूराव. तो बाबूराव दुसऱ्या वर्षी दिसतो का? डीजेचं, सिनेमाचं, ऑर्केस्ट्राचं गाणं एकच वर्ष येतं, दुसऱ्या वर्षी ते गायब होतं, तिसऱ्या वर्षी दिसत नाही. पण संतांचे अभंग आपल्याला तारण्यासाठी 700 वर्षानंतर प्रत्येक गावामध्ये गायले जातात, ते ताजे तवाने वाटतात, त्याला काही अर्थ असतो. तर अर्थ आता तुमचं वय सध्या 9वी म्हणजे 15 वर्ष, 15 वर्ष म्हणजे तुम्हाला अनेक प्रकारचे मोह माया. बघा, एकनाथांचं भारूड ऐकले का तुम्ही?
म्हणजे तुम्हाला राग येतो, राग बरोबर, म्हणजे क्रोध, मद किंवा मोह. एखादा मोह होतो, काहीतरी खावा किंवा काहीतरी एखाद्यानं आमिष दाखवलं. आज हा वारकरी संप्रदायामुळं किंवा संतांच्या विचारामुळं, छत्रपती शिवरायांच्या विचारामुळं आमचा समाज, आमच्या लेकीबाळी, आमच्या महिला सुरक्षित आहे. आमची दिंडी, तुम्ही दिंडी पाहिली असेल टीव्हीमध्ये, पंढरपूरला दिंडी जाते, 35,000 लोक, यावर्षी 35 लाख लोकांचा समाज असतो आणि तो समाज तिथं असताना 20 वर्ष हे लोक पायी चालतात. तुम्ही अशी एखादी बातमी वाचली का, एखाद्या महिलेचा एखाद्या वारकऱ्यानं विनयभंग केलाय? अशी बातमी वाचता तिथं? 20 दिवसामध्ये असं का होत नाही? तर तिथं प्रत्येकाला माता भगिनी ती प्रत्येक माऊली असते, आपली माऊली असते. आत्ता ह्या वर्षी सरकारनं सोय केली, तिथल्या मागल्या वर्षामध्ये आमच्या महिला नळाखाली किंवा टँकर खाली उड्यानं न्हातात. आमचे वारकरी त्या महिलेकडं आईच्या नजरेनं बघतात, मातेच्या बहिणीच्या नजरेनं बघतात. एकही अन्याय अत्याचार होत नाही. आपल्या पेपरला रोज बातमी येते, एखाद्या लहान मुलीला चॉकलेटचं आमिष दाखवलं जातं, मोठ्या महिलेला फसवलं जातं, मोठ्या मुलींना चॉकलेटचं आमिष दाखवलं जातं. आणि अशा प्रकारे आमच्या मुली, महिला, आमची भारतीय संस्कृती म्हणजे आमचा पाया, आमच्या महिला मुलींना बाहेरच्या देशामध्ये फसवून नेलं जातं. आणि त्याला पहिला टीव्ही आणि दुसरा मोबाईल. तुम्ही उद्या कॉलेजला जाल, मोठ्या व्हाल, कॉलेजला गेल्यावर तिथं कॉलेजच्या बाहेर तुम्हाला फसवण्यासाठी एक जमात जमले. आपल्या देशातल्या प्रत्येक वर्षी 65, मी 45 वर्ष पत्रकारिता करतो, मी कीर्तन प्रवचन करतो, 45 वर्ष पत्रकारिता करतो. पत्रकारिता करताना माझ्या असं लक्षात आलं, आमच्या मुलींचं वय आल्हट असतं. तिकडं कॉलेजला गेल्याच्या नंतर तिथं एक प्रत्येक कॉलेजच्या बाहेर एक मोबाईल शॉपी टाकून दिली जाते. त्या मोबाईल शॉपीमध्ये एक पंटर बसवला जातो. बाहेरचे आतंकवादी देशातले लोक त्या पंटरला 20,000 आणि सगळा खर्च देतात. त्याचं एकच काम असतं, कोणती नवीन मुलगी कॉलेजला येते आणि त्या कॉलेजला त्या मुलीला बरोबर हेरतो, अरे ही मुलगी आली, ती मोबाईल रिचार्ज करायला जाते. 15 वर्षापूर्वीची सत्य घटना सांगतो, मोबाईल नवीन आला होता. आजही त्या मुलीच्या बापाचा फोन येतो. एक मुलगी 12वीला तिला 93% मार्क होती, पुणे जिल्ह्यामध्ये तिसरी चौथी आली होती. ती मुलगी वाघोलीला कॉलेजला गेली. आमच्या गावापासून पेरणे फाटा 30 किलोमीटर ते गाव. त्या कॉलेजला गेली. त्या कॉलेजच्या बाहेर एक मोबाईल शॉपीवाला होता. मोबाईल शॉपीवाले 50% मोबाईल शॉपीवाले असेच असतात आपल्या मुलींना फसवून बाहेरच्या देशामध्ये नेऊन विकण्यासाठी. मोबाईल शॉपीवाला होता, त्याने हेरलं, अरे साधी सुधी भोळी मुलगी दिसते. आणि मग तिनं त्या मुलीशी बोलायचा प्रयत्न केला, मुलीशी बोलला. कारण मोबाईल हे सगळ्यात फसवणुकीचं साधन निर्माण झालंय. मोबाईल 50% चांगला आहे, 50% चांगला आहे, पण जे चांगले जगी घ्या त्याचा करा स्वीकार, नव हिंदवी युगाचे तुम्हीच शिल्पकार. या भारताचं भविष्य, तुमच्या घराण्याचं भविष्य तुम्ही आहात. त्या मुलीला त्यानं हेरलं, एक मुलगी साधी भोळी आहे, मुलगी हुशार होती, पण तिचा चेहरा सुद्धा साधा भोळा वाटत होता. त्यानं तिच्याशी बोलायचा प्रयत्न केला. पहिल्या वेळेला ओळख काढली, कुठली तू काय. मग दुसऱ्या वेळेला तो त्या मुलीला अजून पुढलं पाऊल टाकलं. पुढचं पाऊल नाटक आहे ना, पुढचं पाऊल टाकलं आणि त्या मुलीला म्हटला, आज फार सुंदर दिसतेस, आज फार मॅचिंग ड्रेस घातलायस, आज फार सुंदर दिसते. सुंदर म्हणल्यावर तिचं बी हरलायचं जरा.
सुंदर दिसतेस आणि मग हसतेस आणि मग फसतेस. मग त्या मुलीला त्याने ओळख काढली, एवढी हुशार, टॅलेंटेड, ब्रिलियंट, हँडसम मुलगी तू, आणि तुझ्यासारख्या ब्रिलियंट मुलीला कसला मोबाईल पाहिजे? 500 रुपयाचा मोबाईल वापरतेस. त्यावेळेला 500 रुपयाचा गट्टू मिळत होता मोटरोलाचा. तिच्या बापाने तिच्या सुरक्षिततेसाठी कॉन्ट्रॅक्टसाठी घेऊन दिला होता. एवढा हलका मोबाईल वापरतेस, हलका मोबाईल वापरतेस म्हणल्यावर ती म्हणली, माझ्या बापाची ऐपत नाही, माझ्या बापानं मला घेऊन दिलाय, मला इनफ आहे. पण तो अजून पुढचं पाऊल टाकलं. तो म्हणला, आहे तुझ्यासारख्या मुलीला कसला मोबाईल पाहिजे, अँड्रॉइडचा भारी मोबाईल पाहिजे. मग तो म्हणला, माझ्या बापाची ऐपत नाही. ती म्हटले, तो म्हटला, तुझ्या बापाची ऐपत नसेल तर मी घेऊन देतो ना, तुझ्या बापाची ऐपत नसेल मी घेऊन देतो. मी घेऊन देतो म्हटल्यावर ती म्हणली, नको नको, माझ्या बापाला कळलं तर माझा बाप मला मारून टाकेल, माझ्या बापाला मारून टाकेल. त्यावेळेला तो म्हटला, तुझ्या बापाला कसं कळेल, तुझ्या बापाला कसं कळेल? तुझा बाप कुठेतरी शेतामध्ये किंवा कंपनीमध्ये कुठेतरी हाडाची काळं रक्ताचं पाणी करत असेल, तिथे घाम गाळत असेल, तुला शिकवण्यासाठी पैसा उपलब्ध करण्यासाठी कुठेतरी शेतात काम करत असेल, तुझ्या बापाला कसं कळेल? आणि मग हा मुद्दा तिला थोडासा पटला. मग तिच्या मनामध्ये थोडासा मोह उत्पन्न झाला. तुम्ही रामायण पाहिले का? रामायण मालिकेमध्ये सीतेला मोह झाला, हरणाच्या कातड्याची चोळी हवी. सकाळच्या वेळी स्नान संध्या करून बसले असताना तिने हरण पाहिलं. रामाला म्हणली, प्रभो मला त्या हरणाच्या कातड्याची चोळी हवी. आता मला सांगा, त्या सीतेला वनवासामध्ये हरणाच्या कातड्याच्या चोळीची गरज होती का? होती का? पण तिच्या मनामध्ये मोह उत्पन्न झाला, मोह उत्पन्न झाला आणि मग ती रामाला म्हटली, मला हरणाच्या कातड्याची चोळी आहे. रामाला वाटलं, अरे एवढं राजवैभव त्यागून आपल्याबरोबर वनवासाला आली, ही एक राजकन्या आपल्याबरोबर वनवासाला आली, हिची एवढी इच्छा का पूर्ण करू नये, एवढी इच्छा का पूर्ण करू नये म्हटल्यावर रामानं धनुष्यबाण उचलला, 90च्या स्पीडला हरणाच्या पाठीमागे पळाला. मुलींनो, हरिण माया होतं. मारीच नावाच्या राक्षसानं रामाच्या मामानं त्या हरणाचं रूप घेतलं होतं. ते ठरल्याप्रमाणे झाडाच्या आड गेलं आणि रामाच्या ओरडण्याचा आवाज कानी काढला. रामाच्या ओरडण्याचा आवाज सीतेने ऐकला. लक्ष्मणाला म्हणले, भाऊजी धावा, त्यांच्या जीवाला धोका आहे. लक्ष्मण म्हणला, नाही माते, प्रभू रामचंद्राला काही होऊ शकणार नाही. पण सीतेचा विश्वास बसला नाही. ती म्हणली, म्हणजे तुम्हाला असं वाटतं का त्यांचं तिकडे काहीतरी बरं वाईट व्हावं आणि मी बस. लक्ष्मणाला बस माते जातो. त्याने धनुष्यबाण उचलला, त्यानंही धनुष्यबाण उचलला आणि हरणाच्या पाठीमागं राम गेला त्या दिशेला पळायला लागला. पण त्याच्या लक्षात आलं का सीतेच्या संरक्षणाची जबाबदारी माझ्यावर आहे. मागं वळाला आणि त्या झोपडीच्या बाहेर एक रेषा आखली आणि सीतामाईला सांगितलं, ही रेषा ओलांडायची नाही. मुलींनो, जी रेषा आखली त्या रेषेचं नाव काय? काय मला ऐकू येत नाही, जरा मोठ्याने. काय काय? बरोबर, लक्ष्मण रेखा. लक्ष्मण रेखा जी प्रत्येक मुलीच्या जीवनामध्ये असते. लक्ष्मण रेषा जी प्रत्येक मुलीच्या जीवनामध्ये असते. आणि ही वय असतं 9वी ते 12वी ह्या वयामध्ये किंवा या अल्लड वयामध्ये मुलींनी लक्ष्मण रेषा ओलांडायची नसते. ओलांडली तर जीवनाचं रामायण बिघडतं आणि महाभारत घडतं. जसा सीतेला मोह झाला हरणाच्या कातड्याचा, आणि पुढलं रामायण तुम्हाला माहित आहे, रावणाला उचलली आणि लंकेत नेली. तसा तुम्हाला त्या मुलीला मोह झाला, अरे चांगला मोबाईल मिळतोय, परंतु त्यानं पटवलं तुझ्या बापाला कळणार नाही. तिच्या मनामध्ये मोह निर्माण झाला. तिचं आतलं मन सांगत होतं नको नको हे चांगलं नाही, पण तिच्या बाहेरच्या मनाला मोह निर्माण झाला आणि ती त्याच्याबरोबर पुण्याला गेली. पुण्याला गेली, बसनं गेली आणि पुण्याला गेल्याच्या नंतर ती पण त्याला म्हटली, मला तुझ्याबरोबर यायचंय, म्हणे मला भीती वाटते. तो म्हणला भीती कशाची? तो म्हणला भीती कशाची? तो म्हणला, ती म्हणली मला पण भीती वाटते, मी तुझ्याबरोबर येते. पण तो म्हटला, एक डायलॉग होता बघा प्रसिद्ध, सोनू सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही का? आता मुलांना सोनूचा बिलकुल भरोसा नव्हता, पण तिच्या मनामध्ये मोह उत्पन्न झाला होता. मोबाईल मिळतोय फुकटचा, मोह उत्पन्न झाला. मग ती सोनू त्याच्याबरोबर पुण्याला गेली, तिथं मोबाईल घेतला. तुम्हाला गणित येते ना, 20,000 त्याने नेलं होते मुलाजवळ, 20,000 होते आणि 20,000 18,000चा मोबाईल घेतला. मग किती उरले? ए बारक्या, किती उरले? किती उरले? 18,000चा मोबाईल घेतला, किती उरले? 2,000. आता 2,000 म्हणलं मुलगी पुण्याला न्यायची म्हणलं तिला वडापावर थोडी आणायची. 5 स्टार हॉटेलमध्ये नेऊन गेला. 5 स्टार हॉटेलमध्ये बिल आला 1,800 रुपये. आता किती उरले? किती उरले? 200. बसला यायला 80 रुपये लागत होते. पुणे ते पेरणी फाटा 80 रुपये लागत होते. परंतु त्यानं मग शाणं व्हायचं, मागं निघायचं का नाही? पण त्याचा वेगळाच का होता, 80 रुपये लागत होते. तो तिला त्याच्या तिला अजून त्यानं भाव खायचा प्रयत्न केला. तो म्हणला सोनू आईस्क्रीम खाओगी? मग सोनू म्हणली हा हा. बोंबाले 120 180 रुपये गेले. आता किती उरले? यायला किती लागत होते? 80 रुपये. प्रश्नचिन्ह होतं चेहऱ्यावर, चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह होतं. ते प्रश्नचिन्ह घेऊन तो पायऱ्या उतरत होता, तोंडावर दाखवता येत नव्हतं. पायऱ्या उतरता उतरता त्याच्याच वयाचा शेवटच्या पायरीजवळ आला, त्याच्याच वयाचा भिंजारलेल्या केसाचा एक तरुण समोर हात करून उभा राहिला. 20 रुपये देना साहब, 20 रुपये देना साहब. तो म्हणला 20 रुपये का क्या करेगा? तो म्हणला कुछ नहीं साहब, मोबाईल को रिचार्ज करना है, गर्लफ्रेंड को फोन करना है. अरे तो तेव्हा तो आपल्या सोनूला म्हणतो, देख सोनू, भिकारी ने भी गर्लफ्रेंड बनाया. तेव्हा तो भिकारी म्हणला, वैसा नहीं, गर्लफ्रेंड ने भिकारी बनाया. टोटल पिढी भिकारी बनायला लागली. एका एका घरामध्ये चार चार मोबाईल आहेत, एका एका घरामध्ये चार चार मोबाईल आहेत. 1000-1500 रुपयांनी बिल होतो. फक्त 7 लोक श्रीमंत होत चालली, 99% लोक त्या मोबाईलमुळे गरीब गरीब होत चालली. आम्हाला बिल भरताना 1000 रुपये लाईटीचं बिल आलं, आमचा बाप लाईटीच्या ऑफिसमध्ये जातो, म्हणतो साहेब 2,000 रुपये येते एवढं कसं, पण मोबाईलचं बिल भरताना आम्हाला दुःख वाटत नाही. एवढे त्या मोबाईलमुळे फक्त 7 लोक श्रीमंत झाले. कोणते कोणते? Ambani, Adani, Tata, Reliance, Idea, Vodafone, Jio. काय म्हणतात ते? काय आयडिया काढली त्यांनी? जिओ म्हणतात. आणि 100% सगळ्यांना मारायला लागले. मग मोबाईल फक्त गरजेपुरता वापरा. मग मी काय सांगत होतो, 20 रुपये उरले, 20 रुपये खिशामध्ये होते आणि त्यानं 20 रुपये मागितले. त्यानं उदार करण्याचा अवतार आणला, हातात हात घातला, नोट फडकवली, फडकवली, त्याच्या हातामध्ये दिली आणि त्या मुलीला म्हणला थांब इथं थांब, मी जरा बाहेर जाऊन येतो, मी जरा बंदोबस्त करतो, इथं थांब म्हणलं. मुलगी पायरीच्या बाहेर उभी राहिली. तो मुलगा बाहेर गेटजवळ गेला आणि गेटजवळ जाऊन त्यानं एक फोन लावला. गेट जरा दूर होतं, गेटजवळ जाऊन फोन लावला, हॅलो मुर्गी लाया हूँ, मुर्गी लाया हूँ, मेरा 5 लाख रुपये रेडी रखना, मुर्गी लाया हूँ, मेरा 5 लाख रुपये रेडी रखना. त्याच वेळेला की त्या सुदैवानं त्या मुलीच्या गावचा पोलीस पाटील आणि एक कार्यकर्ता कॉन्ट्रॅक्टदार त्या गेटमधून एंट्री करत होता, एंट्री करत होता. त्यानं हे बोलणं ऐकलं, मुर्गी लाया हूँ, 5 लाख रुपये रेडी रखना. मुर्गी म्हणजे अशी कोणती सोन्याची कोंबडी आहे, त्याला प्रश्न पडला 5 लाखाला. पण त्यानं ते डोक्यात घेतलं नाही, डोक्यात घेतलं नाही. तो आपला कॉन्ट्रॅक्टरशी बोलत बोलत त्या दरवाजाजवळ आला आणि दरवाजाजवळ आल्यावर त्यानं ती मुलगी घुटमळणारी पाहिली. त्या मुलीला विचारलं, ही गरीबाची मुलगी 5 स्टार हॉटेलमध्ये काय करते? त्या मुलीला विचारलं, तू इथं कशी, इथं कशी म्हणल्यावर ती मुलगी गडबडली, हडबडली, भ्याली, गांजरली आणि तिनं भीत भीतच त्या तरुणाकडे हात केला. तो गेटवर फोन करत होता. त्या तरुणाकडे हात केल्यावर त्या पाटलाच्या डोक्यामध्ये ट्यूबलाईट पेटली. तो पोलीस पाटील होता, त्याला सगळी लफडी भानगडी माहीत होती. मग त्याच्या डोक्यात चूक पेटली, अरे हा फोनवर बोलत होता, मुर्गी लाया हो, मुर्गी म्हणजे कोंबडी नाही, मुर्गी म्हणजे पोरगी आहे. आणि मग तो त्या पोरीचा हात धरला. तो पोलीस पाटील त्या मुलीला घेऊन गेटकडे जायला लागला. त्या मुलानं पाहिलं, अरे माझ्याकडे रागात तावा तावा देखतोय, काहीतरी भानगड आहे. आणि मग त्या मुलानं एक ढुंग ठोकली. तर आज 2012 पासून 13 वर्ष झाली, कुठं अगस्तानला गेला का काय, त्या कॉलेजच्या बाहेरची टपरी आजही बंद आहे. आणि मग कोणत्याही वेळेला, प्रत्येक वेळेला कोणता पोलीस पाटील येत नाही किंवा कोणाला आपल्याला वाचवा येत नाही. मुलींना म्हणून आयुष्यामध्ये प्रत्येक लोभापासून, मोहापासून दूर राहायचं. आयुष्यामध्ये बऱ्याच प्रकारच्या घटना घडतात. तुम्ही बघा मुलांना जरा कंटाळा आलाय का? बरं जाऊ द्या. मी तुम्हाला कोणत्याही प्रकारे आयुष्यामध्ये राग येऊन देऊ नका. राग म्हणजे क्रोध, मोह येऊन देऊ नका. म्हणून एकनाथांचा एक भारुड आहे, त्या भारुडामध्ये तुम्ही फक्त मागं विंचूचा एवढं म्हणायचं. विंचू चावला ऐकलंय का? ऐकलंय का विंचू चावला? भारूड तुम्ही फक्त विंचू चावला म्हणायचं. सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर, तयाला माझा नमस्कार. अग ग ग ग ग, अग ग ग ग ग, विंचू चावला म्हणा फक्त. अग ग ग ग ग, काय मी करू, कुठं मी जाऊ. म्हणजे विंचू कोणता चावला? क्रोध, मोह. म्हणजे एकनाथांनी सांगितलंय, काम क्रोध विंचू चावला, तव घाम अंगाशी आला, पंचप्राण व्याकुळ झाला, तेणे माझा प्राण चालला. हे शेवट कंटाळा आलाय का महाराज? टाळ्या वाजवा, टाळ्या नका वाजवू, फक्त विंचू चावला म्हणा. अग ग ग ग ग, काय मी करू, तर कुणाला सांगू, कुठं मी जाऊ, देवा रे देवा. विंचू चावला रे विंचू चावला रे विंचू चावला हो. मनुष्य इंगळी अति दारुण, मज नाका मारिला तिन, सर्वांगी वेदना जाण त्या इंगळीच्या. अग ग ग ग ग, काय मी करू, देवा रे देवा, कुठं मी जाऊ. विंचू चावला रे विंचू चावला रे विंचू चावला हो. सत्व उतारा घेऊन अवघा सांडला तमोगुण, किंचित राहिली खुन खुन, कांत केली जनार्दनी. अग ग ग ग ग, काय मी करू, तर कुणाला सांगू, कुठं मी जाऊ. विंचू चावला रे विंचू चावला. विंचू कोणता चावला? आपल्याला राग, लोभ, मोह याचा विंचू चावून देऊ नका. बस तुम्हाला मला वाटतं यांना डीजेच्या तालावर गाणं पाहिजे. आता शेवटचं एकच माझ्या मागं म्हणा बरं का. सावता महाराजांचा अभंग होता, त्यातलं एक गाणं आहे. छुन्नुक छुन्नुक टाळ वाजवी, पाटा मधन पाणी, रान पाखरा संग गातो तुझी विठ्ठला गाणी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. बस तुम्हाला कंटाळा आलाय, तुम्हाला फक्त डीजेची गाणी पाहिजे. शांताबाई किंवा बाबूराव म्हणल्यावर हे डीजे पुढे नाचून पूर्ण डोकं करून घेतात, पण संतांचे अभंग डोक्यामध्ये घ्या, एक अभंग पाठ करा, तुमचं जीवन कधीच भटकवणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.